नमस्कार, मी Vandana Dhadave only short lovers चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आपण बटाटा आणि सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते शिकूया. पावसाळा आला की मार्केटमध्ये जायचा कंटाळाच येतो, मग असं आपण बटाटा आणि सोयाबीनची भाजी घरीच बनवू शकतो. बिन मार्केटमध्ये जाता भाज्या वगैरे आणायला जायचं, जर पावसाळ्यातनं जायला कंटाळा आला तर आपण असं भाजी बनवू शकतो. मग मी असं सोयाबीन घेतले, ते गरम पाण्यातून असं काढून असं त्याचे पा फाकी करून घेतल्या तशा हे करून, आणि एक एकच बटाटा घेतला आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पण मी एकच बटाटा घेतला आहे कारण मला तेवढाच पुरेसा आहे. आणि एकदम साध्या पद्धतीनं कशी ही भाजी आणि चविष्ट कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक कांदा चिरून घेतला आहे आणि एक लसूण बारीक करून घेतला आहे. आणि नंतर भाजी करता करता मी दाखवते तुम्हाला की <clears throat> चवीपुरतं मीठ आणि त्याच्यात मसाला कसा किती घालायचा काय घालायचं ते. तर मी गॅस चालू करते. तर आपण कढई गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवलेली. आता कर कढई गरम झाली, त्याच्यात मी जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, म्हणजे तुम्हाला किती तुम्ही किती तुमच्या भाजीत तेल वापरता त्यानुसार तुम्ही ते तेल घाला. मी तर असं या छोट्या छोट्या अशा दोन पळ्या तेवढ्या मी तेल घालते तेवढं, आणि जरासं थोडंसं वरून घालते. हे माझे छोटेसे एवढेसे छोटे दोन पळे पळे ते मी घाल घालून घेते त्याच्यात. आता तेल गरम झालं ना की ह्याच्यात आपण मोहरी थोडी घालूया आणि थोडंसं जिरं घालूया. असं जिरं मोहरी तडतडली की आपण त्याच्यात कांदा घालून घेऊया. कांदा मी जरा मोठा मोठाच कापून घेतलाय, कारण का मला भाजीत कांदा मोठाच जरा असं मीडियमच असा आवडतो घालायला.
आता आपण याच्यात बारीक करून घेतलेला लसूण घालूया. जरा लसूण पाठीमागणं घालते, कारण लसूण तर लगेच भाजला जातो, कांदा जरा लवकर भाजत नाही, मग लसूण जरा लगेच भाजतो, म्हणून जरासं त्याला कांदा टाकून हलवून घेतल्याच्या नंतर लसूण घालून घेते. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद घालूया. मी एवढीशी हळद घालते. आणि हा मी बाजारातून मिक्स मसाला आणला आहे, तो मी कायम भाजीला घालते, वापरते. असं हा मिक्स मसाला मी असे हे दोन चम्मच घालणार आहे. त्याचे ते मिक्स मसाला म्हणजे धन्याची धन्याची पावडर असते आहे, त्याच्यात जिऱ्याची पावडर, हे असं सगळं मिक्स केलेलं असतं, हळद, ते ते सगळं मी बाजारातून घेऊन आले. आणि ते जरासं असं हलवून घेऊया. हलवून घेऊन त्याच्यात आपण हे हे केलेले बटाटे आणि सोयाबीनच्या फोडी घालूया. आणि आता हे चांगलं हलवून घ्यायचं असं. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मी एवढं मीठ घालते याच्यात आणि आपण ते एकजीव करून घेऊया. आता याच्यातच मी आम्ही एक वर्षभरासाठी असा मिरचीचा मसाला घरीच करून ठेवतो, तो घरीचा तो मी आता त्याच्यात घालते.
तो घालून असा वरूनच ठेवायचा आणि त्याच्यावर मी आता झाकण घालून असं ठेवते. आपण त्याची वाफ काढून गॅस स्लो करूया. असं थोडंसं जरा मी वाफ काढून घेतले आणि मी ह्याच्यातच जरासं आम्ही घरीच शेंगद शेंगदाणे ग असं भाजून गरम करून असं ते बारीक करून भाजीमध्ये घालण्यासाठी त्याचे कूट करून ठेवतो. ते थोडंसं घालते आणि आपण नंतर झाकण घालून वाफ काढण्यासाठी ठेवूया. चला याच्यात आपण बघूया वाफ काढून झाले. हे देखा बघा आता ते भिजल्यासारखं झाले शेंगदाण्याचं कूट आणि हा मिरचीचा मसाला. हे असं सगळं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं ते. त्याला असा मस्त बघा कसा कलर आलाय. मी तुम्हाला दाखवते, एकदाच वाफ काढले तर बटाटा शिजलाय की नाही. मी हा बटाटा उकडून वगैरे काही घेतला नव्हता. ही बटाट्याची फोड आहे हो का, हे बघा कशी लगेचच असं हे केलं की हे बघा ह्याला ह्याच्यामध्ये असं ह्या भाजीमध्ये असे बटाटा उकडून वगैरे घ्यायची गरज लागत नाही. फक्त सोयाबीन असं गरम पाण्यात भिजत घालायचं आणि मग ते त्याचे असं बारीक छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि बटाटा एक साली काढून घ्यायचा. एक म्हणजे जितना जितका तुम्हाला जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा. आता आपण एक जीव करून परत एक वाफ काढून घेऊया एकदम स्लो गॅसवर. चला आता याची वाफ काढून झालेली आहे, बघूया आपण याची वाफ काढून झाल्यावर कशी भाजी तयार झाली. हा बघा असा भाजीला मस्त असा लालसर कलर आलाय. आपण गॅस बंद करून घेऊया आणि परत ही भाजी झाकून ठेवूया. ही बघा भाजी, मी ही भाजी तुम्हाला असं वाटीत काढून दाखवते किती मस्त, आणि एक घास खाऊन पण तुम्हाला दाखवते.
मस्त झाले. चवीला पण अशी चविष्ट भाजी झाली. तुम्ही खरंच एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली. किंवा माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असली तर तुम्ही मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.